तुम्ही सचिन ओंबासे यांच्या विरोधात काय तक्रार केली होती, काय प्रकरण होतं आणि काय स्टेटस आहे सध्या?
सचिन ओंबासे यांनी निवडणुकीच्या काळात भ्रष्टाचार केलेला होता.
हं,
त्या भ्रष्टाचाराची पूर्ण तक्रार माननीय संजय कुमार ढवळे साहेबांनी केलेली होती.
हं,
ते तक्रार केली म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई हेतू पुरस्कृत केली आणि भ्रष्टाचाराला त्यांनी पाठीशी घातलं आणि स्वतः नॉन क्रिमिनलचं हे असताना त्यांनी अनेक 3 वर्षात भ्रष्टाचाराला पाठीशी घातलेला आहे.
हं, हं, हं. निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली होती, काय प्रतिसाद आला का पुढे त्याच्या संदर्भात?
त्याचा प्रतिसाद आलेला आहे, त्यांना नोटीस आल्या, पण त्यांनी अजूनपर्यंत त्यांचा खुलासा दिलेला नाही ओंबासे साहेबांनी.
हं.
आणि त्यांनी आपली कातडी वाचवण्यासाठी जिल्ह्यातून बदली सोलापूरला करून घेतलेली आहे. पण भगवान के घर में देर आहे, अंधेर नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.